डोंबिवली हादरली! पंधरा वर्षीय मुलीचे अपहरण, खोलीत कोंडून लैंगिक अत्याचार, गर्भपात, नंतर वेश्याव्यवसायात ढकलले. डोंबिवलीत उघडकीस आलेल्या एका घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे. मसाला विक्री करणाऱ्या एका इसमाने एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्याने पीडितेचा एका महिलेच्या घरी नेऊन गर्भपात केला. त्यानंतर या पीडित मुलीला एका दाम्पत्याच्या घरी ठेवले. या दाम्पत्याने तिला वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडले. तिच्यावर पुन्हा लैंगिक अत्याचार सुरू होता. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अखेर या टिळकनगर पोलिसांनी महिलेच्या घरी छापा टाकत मुलीची सुटका केली. पोलिसांनी एक महिलेसह तिचा पती, दोन पुरुष अशा चार जणांना बेड्या ठोकल्यात. धक्कादायक म्हणजे यामधील अटक झालेली मुस्कान शेख या महिलेविरोधात यादेखील पीटा अंतर्गत गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. पीडित मुलगी आपल्या आई व बहिणींसह डोंबिवली परिसरात राहते. तिच्या आईचा खाद्यपदार्थ विक्रीचा व्यवसाय आहे. या व्यवसायातून आशुतोष राजपूत या तरुणाचे त्यांच्या घरी येणेजाणे होते. तो देखील मसाले विक्रीचा व्यवसाय करत होता. या ओळखीचा फायदा घेत आशुतोषने पीडित अल्पवयीन मुलीशी ओळख वाढवली. अल्पवयीन मुलीने दहावीची परीक्षा दिल्यानंतर तिचे आणि तिच्या आईचे भांडण झाले. रागावलेल्या पीडितेने आशुतोषशी संपर्क साधून त्याचे घर गाठले. मायलेकीच्या भांडणाचा फायदा घेत आशुतोषने पीडितेवर लैंगिक अत्याचार केला.
दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी त्यांची पंधरा वर्षाच्या मुलीचे अपहरण झाल्याबद्दल टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्याप्रमाणे कलम एकशे सदतीस दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. फिर्यादी यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये आशुतोष राजपूत या त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला होता. त्याचा शोध घेतला असता तो फरार होता. तांत्रिक तपासात टिळकनगर पोलिसांनी एक महिला सह तिचा पती व दोन पुरुष गिराईक यांना अटक केलेली आहे. सदर महिलेने पीडित मुलीकडून जबरदस्तीने तिच्या घरात वेश्याव्यवसाय करून घेतलेला आहे. या प्रकरणी आरोपींची दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. पुढील तपास ए पी I Bagad हे करीत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये मध्ये आम्ही कलम पासष्ट एक, अठ्ठ्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, एकशे चौवेचाळीस भारतीय न्यायसंहिता सह कलम चार आठ बारा पोक्सो ॲक्ट सह कलम तीन चार पाच सहा पीटा ॲक्ट याप्रमाणे गुन्ह्याचा अंतर्भाव केलेला आहे.